महायुतीच्या प्रचाराला दमदार सुरुवात. माजी आमदार राजेंद्र राऊत आणि वर्षाताई ठोंबरे यांच्या नेतृत्वात उत्साहाचे वातावरण. बार्शी नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीकडून प्रचाराची प्रभावी सुरुवात होत असून या निवडणुकीत भाजप व महायुतीकडील सर्व कार्यकर्त्यांचा जोरदार उत्साह पाहायला मिळत आहे. माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या नेतृत्वाला बार्शी शहरात विशेष महत्त्व आहे. एकोणावीसशे नव्याण्णव साली माजी आमदार प्रभाताई झाडबुके यांच्या मार्गदर्शनाखाली राजकीय प्रवासाला सुरुवात करणारे राजेंद्र राऊत आज जिल्ह्याच्या राजकारणातील प्रभावी, संघटित आणि आदरणीय नेते म्हणून ओळखले जातात. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू व निकटवर्तीय मानले जातात. ही त्यांची राजकीय ताकद मानली जाते. विशेष म्हणजे माजी आमदार प्रभाताई झाडबुके यांची कन्या वर्षाताई ठोंबरे यांनीही राऊत यांच्या पाठीशी उभे राहत बार्शी नगर परिषदेतील महायुतीला विजय मिळवून देण्यासाठी मैदानात उतरल्याचे चित्र आहे. खांद्याला खांदा देऊन लढणार असा निर्धार त्यांनी व्यक्त केल्याने एकजूट अधिक मजबूत झाल्याचे मानले जाते. दरम्यान महायुतीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार तेजस्विनी प्रशांत कथले यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ सतरावा पुट्टा येथील श्री गणेशाच्या मंदिरात पूजा अर्चा करून श्रीफळ वाढवून करण्यात आला. शुभारंभाच्या वेळी परिसरात उत्साही वातावरणाचे दृश्य पाहायला मिळाले. यानंतर प्रभाग क्रमांक सहा मध्ये भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात विविध घोषणा, महिलांची मोठी उपस्थिती, युवकांचा जोश आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे संपूर्ण परिसर जाहीर प्रचाराने दुमदुमून गेला. शेकडो महिला, पुरुष, स्थानिक नागरिक तसेच भाजप, शिवसेना व इतर महायुती घटक पक्षांचे निष्ठावंत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या पदयात्रेत महायुतीच्या एकजुटीचे प्रदर्शन स्पष्ट दिसून आले. तेजस्विनी कथले यांना मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता बार्शीच्या राजकारणात महायुतीची ताकद अधिक बळकट होत असल्याचे स्थानिक वर्तुळात बोलले जात आहे. आगामी दिवसात प्रचाराला आणखी गती देण्याचा संकल्प नेतृत्वाने व्यक्त केला असून महायुतीचा प्रचार अधिक आक्रमक व योजनाबद्ध पद्धतीने राबवला जात असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. बार्शी नगर परिषद निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसा महायुतीचा एकत्रित व जोरदार प्रचार हा आगामी राजकीय समीकरणांसाठी निर्णायक ठरेल असा अंदाज राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहेत.